शिरूरच्या सविंदणे गावाच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेत लोकसहभागातून अनेक कामं मार्गी लावणाऱ्या मनीषाताई दत्ता नरवडे या खऱ्या अर्थाने गावच्या प्रगतीच्या प्रेरणास्त्रोत ठरल्या आहेत. जलसंधारण, पाणी पुरवठा, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, महिला सक्षमीकरण अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली आहे. गावच्या प्रत्येक घटकाचा विकास साधणाऱ्या मनीषाताई दत्ता नरवडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी सौ मनीषा दत्तात्रय नरवडे. मी शिरूर तालुक्यातील सविंदणे गावची विद्यमान सरपंच म्हणून कार्यरत आहे. आमच्या गावामध्ये डोंगरभाग व कामठेवाडी परिसरामध्ये पाण्याची भीषण समस्या होती. या भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी, शेतीसाठी पाणी उपलब्ध नव्हते. आजवर हा भीषण पाणी प्रश्न दुर्लक्षितच राहिला. मात्र आम्ही सत्तेत आल्यानंतर प्राधान्याने हा प्रश्न हाती घेऊन तो सोडविला. येथील तलावांचे खोलीकरण तसेच दोन नव्या बंधाऱ्यांची उभारणी या ठिकाणी केली. या माध्यमातून आता येथील पाणी प्रश्न पूर्णपणे मार्गी लागला असून नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. गावामध्ये सध्या कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करण्यात येत आहे. गावामध्ये सध्या कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करण्यात येत आहे. कचरा संकलित करण्यासाठी घंटागाडी उपलब्ध करून देण्यात आली आहे. ओला कचरा, सुका कचरा तसेच प्लास्टिक कचऱ्याचे वर्गीकरण करण्यात येते. 15व्या वित्त आयोगातून भविष्यातील गरजांसाठी डम्पिंग ग्राउंडसाठी जागा उपलब्ध करण्यात यश आले आहे. यामुळे घनकचऱ्याचे व्यवस्थापन करता येणार आहे. यामुळे घनकचऱ्याचे व्यवस्थापन करता येणार आहे. विद्यार्थी हे देशाचे भवितव्य असतात. त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी यासाठी त्यांना शाळांमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आम्ही पुढाकार घेतला. यातूनच वाडी वस्त्यांवरील शाळांमध्ये शौचालयाची उभारणी, शाळांची रंगरंगोटी, शाळा परिसरांचे सुशोभीकरण अशी अनेक कामे आम्ही पूर्णत्वास नेली. शाळा परिसर स्वच्छ व सुंदर झाल्याने विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागली असून यातून गुणवत्तेत देखील वाढ झाली आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. गावचा कारभार चालवत असताना तो आपल्या संसाराप्रमाणेच काटकसरीने चालण्याकडे आमचा कटाक्ष असतो. याच विचाराने आम्ही गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीवर सोलर पॅनल बसवला. यामुळे विजेच्या बिलावर ग्रामपंचायतच्या होणाऱ्या खर्चाची बचत होत आहे. याच पद्धतीने गावामध्ये जिथं जिथं आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे बसवले आहेत. यामध्ये गावचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर असेल अथवा पाणी पुरवठा विहीर असेल, या ठिकाणी CCTV बसवून हा परिसर सुरक्षित करण्यात आला आहे. या कामासाठी राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून 50 लाखाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. समस्त ग्रामस्थांतर्फे मी याबद्दल माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे जाहीर आभार मानते. ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर नियुक्ती झाल्यापासून मी गावच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न केले असून अनेक अनेक कामे मार्गी लावली आहेत. यामध्ये मला माझे सर्व ग्रामपंचायतील सहकारी, कर्मचारी व ग्रामस्थ यांचे सहकार्य व पाठबळ लाभत आहे. यामध्ये मला माझे सर्व ग्रामपंचायतील सहकारी, कर्मचारी व ग्रामस्थ यांचे सहकार्य व पाठबळ लाभत आहे. या पुढच्या काळात देखील सविंदणे गावच्या विकासासाठी सदैव कार्यरत राहीन अशी ग्वाही देते. धन्यवाद.